मी भूमिकेवर ठाम एवढ्यासाठीच आहे की मी 2 दिवस जरा थोडंसं मुंबईला वगैरे गेलो, हजारो फोन आहेत मला अख्ख्या महाराष्ट्रातून आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून देखील. कोणत्याही परिस्थितीत या धर्मयुद्धामध्ये तुम्ही कमी पडू नका, माघार घेऊ नका. आणि वस्तुस्थिती आहे की आता एवढं वातावरण हे झालेलं आहे की अशा परिस्थितीमध्ये मी माघार घेतलो तर नको ते लोक नको ती चर्चा करू शकतील. पण काही काही लोक राष्ट्रवादीच्याच काही लोकांनी सेटलमेंटसाठी चाललं आहे, MLCसाठी चाललं आहे, असे अपभ्रंशाने अपप्रचार चालूच होता. त्याहीपेक्षा मला ते काय बोलतील हे मला महत्त्वाचं नाही, परंतु जनसामान्यांच्या विश्वासास जर मी अपात्र ठरलो आणि जर मी माघार घेतली तर लोकशाहीमधली सगळ्यात मोठी हानी ही माझी देखील आहे आणि लोकांची देखील ती हार होईल. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आता माघार नाही.
पण बापू, एक चर्चा अशी देखील आहे का भारतीय जनता पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावी किंवा त्यांच्या चिन्हावर लढावं असं काही चर्चा?
नाही, मी तो प्रस्ताव दिला आहे की अपक्ष लढण्याऐवजी आमचा पक्ष शिवसेना एवढा मोठा आहे, ताकदवार एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री आहेत, आणि म्हणून मी म्हटलं की आता मी इतका ग्राउंड रियालिटीला सगळं मला माहीत पडलेलं आहे, त्यामुळे ही सीट धनुष्यबाणाच्या चिन्हावर शिवसेना लढून इतिहास घडवू शकते आणि म्हणून ही सीट महायुतीच्या नेत्यांकडून आपण मागून घ्यावी अशी विनंती देखील मी लेखी मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. काल देखील मी शंभूराजे देसाईंनी केले. त्याच्या पलीकडे जाऊन महायुतीमध्ये जसं आता काल आढळराव शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये जाऊन धनुष्यबाणाच्या ऐवजी घड्याळ चिन्हावर लढतायत, मला हरकत नसेल की धनुष्यबाणाच्या ऐवजी जर भाजपच्या लोकांनी जर सांगितलं की आमची सीट आहे तर मला काहीच हरकत नाही, कमळ चिन्हावर देखील मी लढेल.
पण बापू, ज्या पवारांच्या विरुद्ध तुम्ही एवढी वर्ष लढा देता ते त्याच पवारांच्या विरुद्ध जेव्हा तुम्ही उभं राहता आणि पक्ष संघटना जेव्हा तुमच्या मागं उभं राहत नाही, मुख्यमंत्री कारवाईचा इशारा देता, हे सगळं काही वेदनादायक वाटतंय?
नाही, ठीक आहे. आता एक लक्षात घ्या, अजित पवारांमुळे माझं किती शारीरिक नुकसानसुद्धा झालं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. माझी किडनी गेली, हार्ट गेली, हे सगळं आहे. वैयक्तिक लेवलला इतक्या खालच्या लेवलला, पण हे जरी माहीत असेल पक्षाला, नेत्यांना, तरी वैयक्तिक पातळीवर राजकारण नको जायला म्हणून मी त्यांना माफ करून टाकलेलं आहे, हे मी सांगितलेलं आहे त्यांना. आता महायुती महत्त्वाची आहे, राज्य महत्त्वाचं आहे. मी लोकांचा आवाज बारामती लोकसभा मतदारसंघातला बघतोय, मुख्यमंत्र्यांना अख्ख्या महाराष्ट्राचं बघायचं आहे, त्यामुळे निश्चितपणे त्यांना जो योग्य निर्णय वाटतो तो त्यांनी घ्यावा, काही त्याच्याबद्दलही नाही. आणि मीच स्वतः सांगितलं की बा तुम्हाला काय अडचण वाटत असेल 2-4 महिन्यासाठी राजीनामा देऊन मी बाहेर पडेल, निवडून आल्यानंतर परत आहे तुमच्याकडे.
पण म्हणजे तुम्हाला पक्षातून काढलं तरी निवडणूक लढवणार आणि ही अपक्ष निवडणूक असणार.
लोकांसाठी मी लढणार, लढणार आणि लढणार.
बापू, दुसरा एक प्रश्न, तुम्ही जे शारीरिक आरोग्याचं नेहमी सांगत असता, आज देखील तुम्ही डायलिसिसला आले आणि असं असताना थेट म्हणजे अजित पवार बारा तुमच्याच मतदारसंघात येऊन सभा घेतात, एका प्रकारे तुम्हाला चॅलेंज दिलं जातं आहे, कशा पद्धतीने बघता का राष्ट्रवादीचे कार्यकर्ते धमकी देखील देतात?
झालं, गेला तो 2019चा तो धमक्या देत आहेत, काय करतायत, गुंड पाठवतायत, माझ्या कार्यकर्त्यांना धमकवतायत. अरे माझं काय, त्यांच्या स्वतःच्या बहिणीच्या कार्य, युगेंद्र पवार त्यांचे नातू हे काय पुतणे लागतायत, त्यांनाही धमकवतायत सगळे घेराबेरा करून. हे काय दादागिरी आहे काय? आणि अशी दादागिरी चालणार नाही, उद्ध्वस्त होतील हे या पद्धतीने वागले तर.
पण याचा फायदा सुप्रियाताईंना देखील बसू शकतो तुमच्या उमेदवारी.
ते तोच होत होतं ना, अजित पवार दगडापेक्षा वीट मऊ, म्हणून लोकांनी असं ठरवलं होतं अजितदादांना नाही मतदान करायचं, सुप्रियाताईला करायचं. तेच माहिती मी, सुप्रियाताई येते आहे आणि महायुतीचा एक खासदार जाईल ही माहिती मी सर्व नेत्यांना कळवली, म्हणूनच कळवली. धन्यवाद.
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर मी शिवसेना पक्षातील वरिष्ठांना देखील सूचना दिलेल्या आहे, वेळ पडली तर राष्ट्रवादी शिवसेनेकडनं नाही तर भारतीय जनता पक्षाकडनं देखील मी निवडणूक लढवणार असल्याचं शिवतारे यांनी म्हटलंय. सज्जाद सय्यद, ETV Bharat, Pune.